नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मक्याची भाकरी आणि वांग्याचं भरीत कसं करायचं त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. हे वांग घेतले, वांग घेतले मी एक मोठं. ह्याला आता आपण चिरून घेऊया. खराब वगैरे आहे का बघू, आत खराब आहे का बघूया. नाही आहे खराब. जरासं जुनंच घ्यायचं, जास्त कोवळं घ्यायचं नाही, म्हणजे छान लागतं भरीत. आणि याला आता आपण तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं, आणि वांग भाजून घेऊया. वांग भाजायला ठेवते. वांग भाजायला ठेवले. हे वांग भाजून झालं की आपण मग भाकरी करून घेऊया मक्याची. वांग भाजले आता. वांग आपलं थंड होते तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊया. वांग थंड होते तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊया मक्याची. हे पीठ घेतले मक्याचं पीठ, थोडंसं मीठ घालायचं याच्यात, अगदी नकळत. आणि गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, गरम पाणी घालते थोडं, चिकटपणा कमी असतो, थोडंच घालणार आहे. आणि आता आपण भाकरी करून घेऊया. छान लागते मक्याच्या भाकरी आणि भरीत. आपली साधी भाकरी पण चांगली लागते, पण मक्याची भाकरी पण छान लागते. मक्याची, बाजरीची, तांदळाची. पीठ मळून घेतले चांगलं अगदी. एवढा गोळा घ्यायचा, थोडंसं पीठ टाकायचं आपण. आपल्या ज्वारीच्या भाकरीसारखीच थापायची, काय त्याला फार हे नाही, पातळ थापून घ्यायची. चिकटायला लागलं की असं कोरडं पीठ लावायचं. आता पाणी लावून घेऊया.
मके मक्याचा कलर पिवळा असल्यामुळे भाकरी पिवळी दिसते. पांढरे मके असले तर पांढरी दिसणार. भाकरी करेपर्यंत आपलं वांग थंड झाले. हे आता काढून घ्यायचं वरचं साल. याला मी वरनं फोडणी देणार आहे, परतून नाही घेणार. छान भाजले वांग. साल काढून झाले तर हे असं ह्याच्यात काढूया एका डिशमध्ये किंवा बाउलमध्ये काढा. देठाकडचा भाज भाग भाग भाजलेला नाहीये. आणि असं चुरून घ्यायचं, हातानं चुरायला लागते त्याला. वांग बारीक करून घेतले. कांदा एक घेतलाय मी मोठा, हा असाच कच्चा घालायचा. कोथिंबीर, तिखट एक अर्धा चमचा किंवा चमचा तुमच्या ह्यानं घाला आवडीनं. थोडंसं मीठ चवीनुसार. हे परत असं मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यावर वरनं फोडणी देऊया आपण. फोडणी करूया आपण. एक चमचाभर तेल घालते, वरनं घालणार आहे फोडणी. मोहरी, जिरे, हिंग घालायचा, कढीपत्ता आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या मी चेचून घेतल्या ओबड धोबड, त्या घालायच्या. थोडीशी हळद घालते.
असं पण छान लागतं वरण फोडणी घातलेलं खमंग. आणि आता याच्यावर मी ओतून घेते. आणि मिक्स करून घ्यायचं. आपली मक्याची भाकरी आणि भरीत तयार आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्ही मक्याची भाकरी आणि भरीत करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.